सूरज फाउंडेशनतर्फे दुसऱ्या महाराष्ट्र राज्य रँकिंग टेबल टेनिस स्पर्धेला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांची उत्स्फूर्त भेट. स्वतः खेळून घेतला टेबल टेनिसचा मनमुराद आनंद. Suraj Foundation Group of Navkrishna Valley School and Junior College यांच्या वतीने आयोजित दुसरी महाराष्ट्र राज्य रँकिंग टेबल टेनिस स्पर्धा 27 ते 31 जुलै 2025 दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडत आहे. 11, 13, 15, 17, 19 वर्षाखालील मुले मुली तसेच खुला गट, पुरुष व महिला अशा विविध गटामध्ये ही स्पर्धा खेळवली जात आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेस महाराष्ट्रभरातून तब्बल 750 विक्रमी खेळाडूंची नोंदणी झाली आहे. स्पर्धेचा दुसरा दिवस अधिकच खास ठरला, कारण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी विशेष भेट देत स्पर्धेतील खेळाचा मनमुराद आनंद घेतला. स्वतः स्कूल नॅशनल टेबल टेनिस खेळाडू असलेल्या गांधी यांनी खेळाडूंशी संवाद साधत टेबल टेनिसबाबत आपले अनुभव आणि प्रेरणादायी विचार मांडले. या प्रसंगी सूरज फाउंडेशनचे संस्थापक प्रवीण लुंकड, संचालिका सौ संगीता पागनीस, महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस असोसिएशनचे प्रतिनिधी मधुकर लोणारे, चीफ रेफरी तसेच sports in-charge Vinayak Joshi, Satish Pingale, computer operator, Maharashtra राज्य टेबल टेनिस असोसिएशन यांची उपस्थिती लाभली.